श्री संत शिरोमणी जनार्दन स्वामी पायी दिंडीचे अहिल्यानगर शहरात भव्य स्वागत करण्यात आले असून प्राध्यापक प्रभाकर गवांदे यांच्या पुढाकाराने आरोग्य तपासणी करत औषध वाटप करण्यात आले.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील भायगाव येथून निघालेल्या श्री संत शिरोमणी जनार्दन स्वामी पायदिंडी सोहळ्याचं अहिल्यानगर शहरात आगमन होताच संपूर्ण शहर भक्तिमय वातावरणात न्हालंय. या पवित्र दिंडीचं स्वागत गवांदे क्लासेसचे संचालक आणि सामाजिक कार्यकर्ते प्राध्यापक प्रभाकर गवांदे यांनी भक्तिभावानं आणि उत्साहात केलंय. गेल्या 15 वर्षांपासून वारकऱ्यांची सेवा करत असलेले प्राध्यापक गवांदे यांनी यंदाही दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पुढाकार घेत वारकऱ्यांसाठी आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन केलं. या शिबिरात शेकडो वारकऱ्यांनी सहभाग घेतला होता. तपासणीनंतर त्यांना आवश्यक त्या औषधांची आणि गोळ्यांची मोफत सुविधा उपलब्ध करून देण्यात आली. याशिवाय सर्व वारकऱ्यांसाठी महाप्रसादाचंही आयोजन करण्यात आलं होतं. तर या सोहळ्यात बोलताना प्राध्यापक प्रभाकर गवांदे म्हणाले, श्री विठुरायाच्या पायी दिंडीने समाजात आध्यात्मिकतेची भावना अधिक बळकट होते. हजारो वर्षाची ही परंपरा समाजाला नवी दिशा देणारी ठरते. वारकरी संप्रदायाच्या भक्तिभावात सामाजिक ऐक्य, संयम आणि निस्वार्थ सेवेचा आदर्श उभा राहतो, असं ते म्हणाले. तर दिंडी सोहळ्यानिमित्त नगर शहरात उत्साहाचं, भक्तिभावाचं वातावरण निर्माण झालं होतं. वारकऱ्यांच्या टाळ मृदुंगाच्या गजरात आणि हरिनामाच्या गजरात संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. तर प्राध्यापक प्रभाकर गवांदे यांचं कार्य विशेष उल्लेखनीय ठरलं. त्यांच्या सेवाभावी वृत्तीचं सर्वत्र कौतुक होत आहे.
वैजापूर येथील जनार्दन स्वामी महाराज यांची दिंडी दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील इथं आगमन झालेलं आहे. आमचं भाग्य आहे की तुमचे पाय आमच्या इथं लागलेत, कारण की तुम्ही विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनाला एवढी तपस्या करून, एवढं संघर्ष करून पायी दिंडी सर्व जात आहेत. मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो की आपल्या सर्व शेतकऱ्यांचे, सर्व महिला बंधू भगिनींचे जे काही इच्छा मनोकामना असतील ते परमेश्वरांनी पूर्ण करावे. आणि खरं आपल्या धर्मवाढीचं काम आपण सर्वजण करतायत, जे आपले पिढ्यानपिढ्यापासून जी परंपरा आपल्या maharashtra राज्यात आहे ही तुम्ही चालू ठेवली आहे आणि तुमच्यामुळे पुढच्या पिढी देखील ही परंपरा चालू ठेवेल. कारण की आज आपण पाहिलं तर अख्ख्या भारत जगभरात आणि त्यात आपल्या हिंदू धर्मात जो 3 नंबरचा धर्म आहे आपल्या जगात, सगळ्यात मोठी पायदिंडी वारकरी असेल तर ती ही आपली maharashtraतील आहे. फक्त आपल्या maharashtraत नाही पण अख्ख्या जगाला आणि अख्ख्या धर्माला आपलं ह्या दिंडी सोहळ्याचा गर्व आहे. मागच्या वर्षी परितेमध्ये खासदार निलेश लंके साहेबांनी पहिल्यांदा चालू केलं होतं की तुम्ही आले असताना त्यावेळेस, कारण की आपल्या संभाजीनगर भागातील, पैठण भागातील, नगर शहरात, जिल्ह्यातील जेवढ्या दिंड्या जातात सगळे त्या टेम्पूर्णी मार्गी जातात. तर ते 3 दिवस तिथं नाश्ता, चहा, वडापाव, भजे असतील, ते पाण्याच्या बॉटल असतील, त्यात डॉक्टरची सेवा असेल, ॲम्ब्युलन्स असेल, हे औषधाची व्यवस्था असेल, सगळं खासदार साहेब तिथं करतात. ह्या वर्षी देखील 2, 3 आणि 4 तारखेला परिते येथे खासदार लोकनेते निलेश लंके साहेबांनी आपल्यासाठी नाश्त्याचं आयोजन तिथं केलेलं आहे. फक्त एक दिंडीसाठी नाही, पण साहेब जेवढे दिंडे नगर जिल्ह्यातून पैठण आणि आपले संभाजीनगर जेवढे जातात सगळ्यांसाठी तिथं नाश्त्याची सोय, पाण्याची बॉटल असते आणि एक माणूस ते खर्च करत नाही, सगळे कार्यकर्ते मिळून कोणी तेलचा डब्बा देतं, कोणी बटाटे देतात, कोणी पाण्याच्या बॉटल दान करतात, कोणी औषधाचे उपलब्ध करून देतात, कोणी डॉक्टर तिथं येतात. म्हणजे हे सगळे मिळून ही संघटना काम तिथं करतात. आणि यावर्षी देखील 2, 3, 4 तारखेला आपली भेट तिथं नक्की होईल, कारण तिथं जवळजवळ 1.5-2 लाख लोक येऊन जातात. सगळ्यांची सेवा करण्याची संधी आम्हालाही मिळते. आणि आज पुन्हा एकदा मी आपले सर्वांचे अहिल्यानगर शहराच्या वतीने स्वागत करतो की तुमचे आमचं भाग्य आहे आणि गवंदे कुटुंबाचं तर खरंच नशीब चांगलं आहे की त्यांना ही सेवा करायला भेटते, कारण की अशी सेवा करायला दुर्मिळ असतं आणि त्यात तुम्ही दरवर्षी इथं येतात. दर सालाप्रमाणे आम्ही तुमचं स्वागत करतो. अहिल्यानगर शहराच्या वतीने व आमच्या शिवसेना पक्षाच्या वतीने मी सर्वांचं स्वागत करतो. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.
तर आजचं जे कार्यक्रमाचं जे सूत्रसंचालन करताय हा आमचाच विद्यार्थी आणि त्याची ओळख म्हणजे तो शिवराज्याभिषेक समितीचा सदस्य आहे. जेव्हा शिवराज्याभिषेक होत असतो रायगडावरती दरवर्षी, तेव्हा संभाजी राजांबरोबर त्यांचा फार मोठा वाटा असतो. जसं आपण पंढरीच्या वारीला जातो तशीच आपली एक दुसरी वारी असते राज्याभिषेकाची रायगडावरती, त्याचा सोहळा ते फार मोठ्या प्रमाणात करतात. UPSCचा अभ्यास करतोय तो. त्याचाच एक मावस भाऊ जो आपला विद्यार्थी होता क्लासचा, तो ह्याच वर्षी UPSC उत्तीर्ण झाला आणि IAS म्हणून त्याची निवड झाली. याचाच मावस भाऊ आहे, हाही त्या पद्धतीनं पुढे चालला. परंतु आज भाग्य होतं की तो पुण्यात अभ्यास करतो, आज आलेला होता. त्याला म्हटलं आमच्या कार्यक्रमाचं जरा एकदा त्याने सूत्रसंचालन करावं, तर काय मी करण्याच्या ऐवजी, म्हणून खास त्यांना बोलवलं. बोलणं वगैरे खूप चांगलं आहे. सर्वात महत्त्वाचा अभ्यास. आजची जी कीर्तन सेवा आम्ही ठेवलेली आहे ती अगदी आमच्या जवळचे नगरचेच आहेत, विक्रम महाराज निमवीकर म्हणून तुम्ही ऐकल्यानंतर बोलू, आम्ही त्यांच्या क्लासला नेहमी कार्यक्रम वगैरे ठेवतो, तुम्हाला नक्की आवडेल. थोडासा कार्यक्रमामध्ये बदल कसा केला की आम्हाला वाटलं तुम्ही दरवर्षी थोडे लवकर येतात, आणि म्हणून मग आमच्या क्लासच्या वतीनं काय केलं होतं की नाश्त्याची व्यवस्था केलेली होती. ते म्हणे वारकरी दररोज आपलं जेवण जेवतात, थोडंसं आपण वेगळं करूया. आणि ते म्हणे वाटलंच तर आमच्याकडून एक एक दिवसाचा पगार घ्या. आता काही कुणाचा आपण पगार घेण्या इतपत आपलं हे नाही, त्यांच्याकडून आपण काही घेणारच नाही. परंतु त्यांनी अगदी मायेने, म्हणजे मग तो क्लासचा शिपाई असेल तर मॅनेजरपर्यंत सर्वांनी आग्रह केलेला होता, म्हणून तुमच्यासाठी ती एक व्यवस्था केलेली होती. कीर्तनाची व्यवस्था त्याच्यासाठीच केली. आणि सर्वात महत्त्वाचं याच्यानंतर महाप्रसाद आहे, हा त्याचाही आपल्याला सर्वांनी लाभ घ्यायचा आहे. यावेळेस पहिल्या वेळेस असं झालं की आमच्या घरची तरुण पिढी शिक्षणाच्या निमित्ताने आणि देशसेवेच्या निमित्ताने बाहेर आहे, परंतु ह्यावेळेस ते सर्वच या ठिकाणी उपस्थित आहे. सर्वात महत्त्वाचं आमची नात, जी आमच्या घरामध्ये 50 वर्षानंतर ज्या मुलीचा जन्म झाला ती सुद्धा आजच्या कार्यक्रमाला उपस्थित आहे. ते सर्वात महत्त्वाची आमची आनंदाची बातमी आहे. आणि तुमच्या आनंदामध्ये आम्हाला सहभागी होता येतं. तुम्ही दरवर्षी आम्हाला सेवा करण्याची संधी देता, त्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे. फक्त एक विनंती अशी आहे की आमच्या कॉलनीतल्या वतीनं बी आणि आमच्या वतीनं बी सर्वांचे वारकरी वगैरे असतातच, आमच्या अहिल्यानगरचेही असतातच आमचे सर्व स्नेही वगैरे, पण वारकऱ्यांची संख्या जर अजून वाढली तर आम्हाला बी आणखीन काहीतरी मोठ्या प्रमाणात काहीतरी करायला नक्की आवडेल. पुढच्या वर्षी महाराजांनी जरूर याचा विचार करावा अशी मी विनंती करतो तुम्हाला. तर तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा आभार मानतो, धन्यवाद देतो. काही जर थोडी कमतरता वगैरे राहिली तर मोठ्या मनाने तुम्ही सर्वांनी माफ करावं अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.
Bureau report, news today 24, Ahilyanagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.